केंद्र सरकारच्या आयुष्मान भारत योजना तसेच महाराष्ट्र शासनाच्या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे कार्ड असूनही अपघातग्रस्त गोरगरीब रुग्णांना मोफत उपचार नाकारून बळजबरीनं हजारो रुपये आकारण्यात आल्याचा गंभीर प्रकार शिरूर इथं उघडकीस आला आहे. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते नाथाभाऊ पाचरणे व पत्रकार अमोल बोरगे यांनी मुख्यमंत्री पद कार्यालयाकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. जखमी रुग्णांना शिरूर येथील रसिकलाल माणिकचंद धारीवाल फाउंडेशन संचलित मातोश्री मदनबाई धारीवाल हॉस्पिटल संलग्न ग्रँट मेडिकल फाउंडेशनच्या रुबी हॉल क्लिनिक शिरूर इथं उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. विशेष म्हणजे संबंधित कुटुंबाकडे आयुष्मान भारत कार्ड तसेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे कार्ड असूनही कार्ड चालत नाही व या कार्डवर उपचार होणार नाहीत असं सांगून मोफत उपचार नाकारण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. याशिवाय बिलातील काही रक्कम रोख स्वरूपात वसूल करण्यात आली. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर रुग्णालयाचे मुख्य प्रशासक मायकेल पॉल यांना सामाजिक कार्यकर्ते नाथाभाऊ पाचरणे यांच्यासह पत्रकार विचारणा करण्यासाठी गेले असता हॉस्पिटल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी अरेरावीची भाषा वापरल्याचा तसेच धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला आहे. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाल्यानं पोलीस प्रशासनाला पाचारण करण्यात आले होते. या घटनेमुळे शासकीय आरोग्य योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी किती ढिसाळ आहे यावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून शासन या प्रकरणात काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अपघातग्रस्तांना मोफत उपचार नाकारल्यानं सामाजिक कार्यकर्ते नाथाभाऊ पाचरणे यांनी मुख्यमंत्री कार्यालयाकडे या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
पहिल्यांदा
<clears throat> नाव सयाजी तबाजी आडागळे.
काय झालं आहे नेमकं तुम्हाला एक?
आम्ही गावाकडून मंडळीने आम्ही गावाकडून येत होतो. त्यावेळेस असं आम्ही रस्त्याने चाललो होतो आणि एक ट्रॅक्टर असा गपक्यामध्ये रोडला आला आणि त्याने आम्हाला सरळ डाय डायरेक्ट उडवलं त्यांनी समोरासमोर.
बरं बरं इथं इथं ॲडमिट कोण क करायला घेऊन आलं तुम्हाला?
इथं ॲडमिट करायला आमचा मेवणा घेऊन आला.
बरं, इथं आज कितवा दिवस आहे तुमचा?
आज इथं पाचवा दिवस आहे आणि म्हणजे सहावा दिवस आहे तसा, पाचव्या दिवशी डिस्चार्ज होता, पण पैसे न भरल्यामुळे त्यांनी आम्हाला काही सोडलं नाही. काल आज सोडणार होते.
बरं, आता तुम्ही हे जे किती बिल केले यांनी साधारण?
मंडळीचं बिल किती अठ्ठावीस का
इथं बसा फक्त थोडंफार.
तेवीस हजार.
तेवीस हजार रुपये.
हां, मंडळीचं बिल तेवीस हजार के केले आणि माझं अठ्ठेचाळीस हजार झाले.
हां, त्या आणि त्यांना नेमकं काय आहे, दुखापत काय झालेली?
तर
ताई काय झाले?
इथं खरचटलं होतं
बरं
कानाच्या वर इथं मार लागलेला आहे भरपूर.
बरं
आणि इथं खांद्याला मार लागला आणि
हां, खांद्याला मुक्का मार आहे,
बरं
इथं इथं मुक्का मार दोन्ही
कमरेला पण मुक्का मार आहे.
बरं. त्याचं काय सी टी स्कॅन वगैरे इथं केलं का बाहेर केलं?
बाहेर केलं.
नाही, बाहेर केलेलं आहे.
बाहेर केलं, स्वतः केले.
हो, पदरा पदर केलेलं आहे आम्ही दोघांचं.
बरं बरं.
हो.
आणि मला हे म्हणायचं, तुमचं किती बिल केलं म्हणलं?
माझं अठ्ठेचाळीस हजार रुपये
अठ्ठेचाळीस हजार रुपये
पाच दिवसाचं.
पाच दिवसाचे. बरं, तुम्ही जनधन आरोग्य जे आहे सरकारची किंवा आयुष्यमान आयुष्यमान भारतचं कार्ड वगैरे आहे का तुमच्याकडे?
हा, पाच लाख रुपयाचा कार्ड आहे त्याचं. हा, पण ते काय ते म्हणतात की आम्ही इथं स्कीममध्ये बसू शकत नाही ते म्हणून.
आहे. बसू शकत नाही असं ते क्लिअर कट.
हा, नाही आहे आमच्याकडे पैसेच नाहीत आमच्याकडे.
आमच्याकडे पैसेच नाही सर.
आता पैसे असते तर कालच आमची सुट्टी झाली असती.
रात्रीच.
पैसे नसल्यामुळे हे विनाकारण आम्हाला रात्री इथं थांबवलेलं आहे.
काम काय करता तुम्ही?
आम्ही साखर कारखान्यात कामाला असतो,
अच्छा, मजूर म्हणून आहे का काय?
मजूर मजूर म्हणून.
मजूर म्हणून आहे.
आणि मी रोज कांदे लावायला जाते.
आत्ता आत्तापर्यंत किती पैसे भरले तुम्ही?
आत्तापर्यंत हा पंधरा हजार पंधरा हजार पडले.
भरल्यात. आता पैसे नाही म्हणून तुम्हाला सोडत नाही, बरोबर?
हो हो.
बरं, आता याच्यासाठी काय तुम्ही कोणाला मदतीचं आव्हान केलं आहे का किंवा तुमच्यासाठी कोणी मदतीने पुढं आलं आहे का?
तसं काही तसं काय आत्तापर्यंत काही नाही, काहीच नाही.
काही नाही. आणि परिस्थिती पण नाही तुमची भरण्याची.
परिस्थिती आपली नाही आहे तशी, आणि कोणाकडे जाणार आम्ही असे पद्धती.
परिस्थिती नाही.
बरं, ठीक आहे, ओके.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.